श्रीकृष्ण भगवान की जय. अध्याय सातवा, श्रीमद भगवत गीता. ज्ञान आणि आत्मसाक्षात्काराने मुक्ती. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुनाला श्रीकृष्ण भगवान सांगत आहे, हजारामध्ये एकदाच मला जाणण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातूनही एखादा क्वचितच मला वस्तुता जाणवतो. देव पुढे सांगतात, मन बुद्धीसहित केवळ त्यांच्यावर ठेवून संपूर्णपणे त्याच्याचवर अवलंबून राहणे, थोडक्यात एकच ध्यास, परमेश्वराचे नाव. यशस्वी होणारा हजारोमध्ये एकदाच असतो आणि त्या यशस्वीमधून सुद्धा एकदाच परमेश्वराला प्रत्यक्ष जाणतो. मुक्तीची तीव्र इच्छा ही आसक्ती किंवा इच्छा सोडण्यापेक्षाही अधिक महत्त्वाची आहे. मला सोडून दुसरे ह्या विश्वात काहीच नाही. एखाद्या माळे माळेप्रमाणे हे सर्व विश्व एका धाग्यात गुंफलेले आहे. माझ्याही दैवी शक्ती, जिला माया असे म्हणतात, जी गुणाच्या रूपाने प्रगट झाली आहे, हिला समजणे अत्यंत कठीण आहे. जे सतत माझ्या माझी उपासना करतात, फक्त तेच ह्या मायेला तरून जाऊ शकतात. माया ही तीन गुणांची बनलेली आहे, सत्व, रजस, तामस. माया ती आहे जिचे अस्तित्व अस्तित्व नाही, म्हणजे जिला समजावणे अशक्य आहे, जिला समजावून घेण्याचा फारसा व्यर्थ नाही, अर्थ नाही, तिला तरून जाणे हा एकच मार्ग आहे. जसे स्वप्नात असून हे स्वप्न आहे असे समजत नाही, पण स्वप्नातून बाहेर आल्यावरच आपणास कळते की ते स्वप्न होते आणि प्रत्यक्षात नव्हते. परमेश्वर तिला तरून जाण्याचा एकच मार्ग दाखवितो, तो म्हणजे त्यालाच सर्वत्र पाहणे आणि सर्वांमध्ये त्याचेच रूप पाहणे. म्हणून इंद्रियांना जगातून काढ, ह्या जग नामक स्वप्नातून बाहेर पड. जागे व्हायची वेळ आली आहे माझ्या मित्रा. श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला सांगतात, ते तेव्हाच होऊ शकते जेव्हा तू आपला एकमेव ध्यास असेल आणि त्याशिवाय दुसरा आपला जीवनाचा काहीही उद्देश नसेल. तरच जेव्हा लोक म्हणतात तू विठ्ठल वेडा आहेस, तेव्हा समज की तू देवाला गाठलास, देवाला गाठलास. ज्याची बुद्धी शहाणपण ही मायेमुळे वाहून गेलो आहे, राक्षसी प्रवृत्तीमुळे अशी मूर्ख लोक वाईट कृत्य करतात व मला जाणत नाही किंवा माझी स्तुती करत नाही.
चार प्रकारचे भक्त माझी पूजा करतात. जे अतिशय त्रासात आहे, ज्याची पैशाची गरज आहे, ज्यांना पैशाची गरज आहे, ज्यांना ज्ञानाची गरज आहे आणि जे स्वतः ज्ञानी आहेत. या सर्वांमध्ये ज्ञानी हा सर्वात उत्तम आहे, कारण की तो सतत माझ्याच एकाग्र झालेला आहे आणि त्याच्या विशेष भक्तीमुळे तो मला अत्यंत आवडता असा आहे. हे सर्व चांगले आहे, पण ज्ञानी म्हणजे माझे स्वतःचे रूप मीच आहे, कारण की त्याचे मन व बुद्धी माझ्या समर्पित असतात आणि तो माझ्यामध्ये जे सर्वात मोठे ध्येय आहे त्यात स्थापन होऊन बसलेला आहे. आणि अगदी शेवटच्या जन्मात तो ज्ञानी झालेला आत्मा माझी पूजा करतो, हे जाणून की हे सर्व काही मीच आहे, परमेश्वरच आहे. असा थोर आत्मा फार क्वचितच पाहायला मिळतो. ज्ञानी म्हणजे काय? परमेश्वरात सर्वप्रिय, सर्वात प्रिय. मूर्ख आणि दुष्ट ही माझी स्तुती करत नाही. हे सर्व अपार अशा मायाच्या वर्ष वर्चस्वात आहे. जे चांगले आहे ते माझ्यावर विश्वास ठेवतात. ह्या चांगल्या लोकांमधून बहुतांशी बहुतांशी लोक इच्छेने त्रासलेले असतात. अशा लोकांना पुनर्जन्म असणारच, जर ते बदललेले नाही तर. तर त्यामध्ये ज्ञानी हा एकच सतत परमेश्वरात स्थित झालेला असतो आणि असा विरळ आत्मा परमेश्वराला प्रिय आहे. परमेश्वर हा ज्ञानी माणसाच्या स्वरूपात आपल्या आपल्याला दिसतो, जो एक भक्तच असतो. देव त्याची लीला ह्या भक्ताद्वारे सर्व जगाला दाखवितो. ज्ञानी हा त्याच्या भक्तासाठी देवरूपाने प्रगट होतो आणि त्याच्या इच्छा तो सहजपणे पुरवितो. आपल्यापैकी सर्वजण जे आपल्या सत्संगमध्ये आहेत आणि मुक्तीबद्दलची धार्मिक ग्रंथ विशेष भक्तीने वाचतात, त्यांना हे कळले कळले पाहिजे की हे जीवन त्यांचे शेवटचे जीवन आहे. परमेश्वर स्वतःच सांगतो की तू ज्ञान मिळवल्यावर म्हणजेच परमेश्वराला सोडून दुसरे ह्या जगात काहीच नाही. हे ज्ञान मला येऊन भेटशील किंवा माझ्यापर्यंत पोहोचशील. आपल्याला काम केले पाहिजे. त्यालाच आपले मीठ, साखर, सुवास, पाणी, श्वासोच्छ्वास, कपडे, फरशी, जमीन जि जिच्यावर आपण चालतो, सगळीकडे त्यालाच पहा. शांतपणे त्याची अनुस्मृती पहा अनुस्तुती पहा. जेव्हा कोणी पाहत नाही तेव्हा हवे तर रडा, रिकामीपणा जाण जाणवा. त्यावेळी त्याचे पूर्णत्व पहा. तो सगळीकडे आहे असे जाणा. स्तुती किंवा अपमान सहन करा. अडचणीकडे दुर्लक्ष करा. हे सर्व सर्व देवाचा प्रसाद समजून स्वीकारा. त्याच्यावर असेच प्रेम करा जसे तुमच्या प्रियकर प्रेयसी, आणि तोच तुमचा प्रेमी आहे. कारण फक्त तोच तुमचे ऐकतो आणि तोच तुमच्या जवळ येतो, जितका की दुसरा कोणीही येऊ शकत नाही. तो एकटा तुमचे एकटेपण दूर करू शकतो. त्याच्यात तुम्ही स्वतः स्वतःला पूर्णपणे विसरून जा आणि एक गुपित ठेवा. तो तुमचा प्रियकर, जिवलग, विवाह, बाह्य संबंध.
अशा प्रकारे मिळालेल्या फळांचा लवकरच अंत होतो होत असतो, परंतु जे परमेश्वराची पूजा करतात ते परमेश्वराला प्राप्त होतात. अशा प्रकारे श्रीकृष्ण भगवान पार्थला, अर्जुनाला सांगतात. अर्जुन हे सर्व काही ऐकत ऐकत असतो आणि त्यालाही ती कळत असते. तात्पर्य, सकाम पूजा आणि प्रार्थना सर्व देव आपल्या कुठल्याही इच्छा पूर्ण सर्व इच्छा पूर्ण करतात, जर आपण त्या पूजेचे सर्व नियम पाळले तर. परमेश्वर स्वतः सांगतो की मी त्या व्यक्तीचा विश्वास मी त्या ठिकाणी दृढ करत आहे. कमीत कमी कुठेतरी त्याच्या विश्वासाची मुळे धरतात, जी आपण नेहमीच पाहत असतो. देवळात, घरी आणि इतरत्रही आपल्याला त्याची फळ निश्चितच मिळत असतो मिळत असते. आपल्या सर्व पूजा आणि व्रत इत्यादी केवळ इच्छापूर्तीसाठीच असतात आणि त्याची फळ काही काळ टिकणारीच असते, कारण की आणखी दहा नवीन इच्छा आणि प्रश्न हे निर्माण होता होत असतात. आपण आयुष्यभर अशाच परिस्थितीत असतो. केव्हा तरी आपल्याला ह्या निर्णय घ्यायला हवा की आपल्याला ख खरंच काय पाहिजे आणि आपण देवाला आपल्या इच्छा इतर इच्छा सोडून मुक्ती देण्यासाठी प्रेम करायला केव्हा सुरू करणार आहोत. श्री भगवान कृष्ण भगवान की जय. जय श्री कृष्ण भगवान की जय. जय श्री कृष्ण भगवान की जय. श्री हरी श्री हरी श्री हरी श्री हरी.